अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच दिवाळी येणार आहे आणि दिवाळीमध्ये आपण आपल्या घराची साफसफाई करायची आहे, कारण लक्ष्मीलाही स्वच्छता प्रिय असते. जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मीचा वास असतो. तर आपल्या घरामध्ये दिवाळी यायच्या अगोदर आपल्या घरामधून काही अशा वस्तू आहेत त्या आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत, घरामध्ये ठेवायच्या पण नाही आहेत. तर पहिली आंघोळ ही सतरा ऑक्टोबर गाईची पूजनाने आपल्या दिवाळीला सुरुवात होत असते. तर एकूण सात दिवसाची दिवाळी असते. शेवटच्या दिवशी आपण भाऊबीज साजरी करून आपण दिवाळीची सांगता करतो आणि या सात दिवसामध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा उपाय करत असतो, वेगवेगळे पूजा आपण करत असतो. तर दिवाळी आणि ही दिवाळी लक्ष्मीपूजन यथाशक्ती सर्वजण जशी जमेल तशी साजरी करत असतात. तर बघा, यावर्षी पावसाने खूप जास्त हाहाकार केलेला आहे. तर बघा, आपण आपल्या दिवाळी सेलिब्रेट करायची, पण थोडीफार आपण इतरांना जर आपण थोडं मदत जर केली, कारण काही काही लोकांचे घरं इतके उद्ध्वस्त झालेले आहेत, म्हणजे अंगावरल्या कपड्यावरून लोक घराच्या बाहेर पडलेले आहेत. अक्षरशः शेती झालं, घर झालं, काहीच त्यांच्या हाती राहिलेलं नाही आहे. तर आपली दिवाळी थोडीशी कमी साजरी करायची आणि त्या लोकांना ज्या म्हणजे मदत करायचा प्रयत्न करायचा यथाशक्ती, जितकं होईल तितकं. तर तुम्हाला जर असे आसपास काही गाव असतील, माणसं असतील असे, तर त्यांना नक्कीच तुम्ही मदत करा. दिवाळीची साफसफाई कशी करायची तर बघा, आता दसऱ्यांना तशी तर सगळ्यांनी साफसफाई केलेली आहे, पण आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू असतात ज्या आपल्याला टाकून द्यावाशा वाटत नाही. म्हणजे त्यामध्ये भांडे आले, कपडे आले आणि आपण ते यूज जरी नसलो करत तरी आपण त्या घरामध्येच ठेवून देतो, कारण त्याच्यात आपला जीव अडकलेला असतो. पण कुठे ना कुठे अशा वस्तू आहेत, ह्या अशा वस्तू असतात ज्या आपल्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आणत असतात आणि ही निगेटिव्हिटी आपल्याला म्हणजे किती सेवा केल्या आणि किती उपाय केल्या तरी ते घरामधून जात नाही, कारण वस्तूमध्ये निगेटिव्हिटी आहे आणि ती वस्तू तुमच्या घरामध्ये आहे. जोपर्यंत ती वस्तू तुमच्या घरातून बाहेर जाणार नाही तोपर्यंत तुमच्या घरातून ती निगेटिव्हिटी जाणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्या वस्तू फेकूनच द्यायच्या डायरेक्ट. तुम्हाला यूज करायचे आहे तर तुम्ही त्याला नीट करा, वा वापरण्यास आणा आणि नंतर मग तुम्हाला काही त्याचा प्रॉब्लेम होणार नाही. आपण आपली घराची साफसफाई करायच्या अगोदर आपली जी काही स्टोरूम असते ती अगोदर चेक करायची, कारण तिथेच खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी साचलेली असते. तर काय करायचं आहे, जी त्या रूममध्ये जे तुमच्या टाकून द्यायच्या वस्तू आहेत, आता तुम्ही तिथे टाकून दिलेले आहेत आणि तुम्ही त्याला नंतर बघितलंसुद्धा नाही आहे. नंतर आपण असा विचार करायचा, ही वस्तू आपल्या कामी आहे का, आपण कामी येणार आहे का, नसेल येणार लगेच बाहेर काढायची, घराच्या बाहेर लगेच काढायची. कपडे असतील, कपडे पण तसेच असतील की तुम्ही ते ठेवून दिलेले आहेत आणि आपण काय होतं ठेवून देतो असं म्हणतो की नंतर आपण त्याचा उपयोग करू, पण आपण करत नाही. तर आता दसऱ्याच्या वेळेस तुम्ही त्याचा विचार केला आणि अजूनही त्याचा विचार केलाच नसेल, आत्ता तुमच्या हातात ती वस्तू आली लगेच फेकून द्या, कारण तुम्ही नंतर त्याला वापरण्यास आणणार नाही. त्याच्यामुळे लगेच टाकून द्यायची. जोपर्यंत जुनी वस्तू घराच्या बाहेर जात नाही तोपर्यंत नवीन वस्तू आपल्या घरात येत नाही. त्याच्यामुळे त्या वस्तू लगेच घरातून बाहेर काढायच्या. तुमच्या घरामध्ये जर एखाद्या आरशाला किंवा एखाद्या काचला तडा गेलेला असेल तर ते सुद्धा नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी घरात साचण्याची लक्षणं आहेत. ते सुद्धा तुम्ही घराच्या बाहेर काढा किंवा रिपेअर करा. त्याच्यानंतर बंद पडलेली घड्याळ, एखाद्या वेळेस बरंच असं बऱ्याच वेळेस असं होतं की घड्याळाचे सेल वगैरे आपले संपलेले असतात, आपण ती घरामध्ये ठेवून देतो, आणू टाकू त्याच्यात चालू करू असं होऊन जातं, पण आपण त्याला काही बघत नाही. तर असं असेल तर ती घडी लगेच तुम्ही घराच्या बाहेर फेकून द्या, कारण तुमची वेळ तिथंच थांबत असते, तुमची प्रगती होत नाही तुमच्या घरामध्ये जर बंद पडलेली घड्याळ जर असेल तर. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही अनुभव घेऊ शकता. बंद पडलेली घड्याळ घरी ठेवून बघा आणि मग तुमचं जर काही वेळ आहे ती कशी चालते ते बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं ना की तडे गेलेले असतात, भिंतीला तडे असतात, स्लॅबला तडे असतात किंवा आपल्या कुठे ना कुठे आपल्याला तडे दिसतात. आणि आपण एखाद्या जर चांगल्या कामाला चाललो किंवा एखाद्या शुभ कामाला चाललो आणि आपल्या नजरेत जर तो पडला तर आपल्याला ते काम आपलं यशस्वी होत नाही, आपल्याला त्या कामामध्ये यश येत नाही आणि आपल्यावर कर्ज होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणात असते. नाईंटी नाईन पर्सेंट तुमच्या घराला जर तडे गेलेले असतील तर तुमच्यावर शंभर टक्के तुमच्यावर कर्ज, लोकांचं देणं, पैशाची तंगी, आर्थिक संकट हे येणारच. कारण घराला तडे म्हणजे कर्जबाजारीचे लक्षण आहेत ते. त्याच्यामुळे घराला तडे असतील गेलेले तर आता दिवाळी यायच्या अगोदर ते घराला कलर द्या, त्याला रिपेअर करा, काहीतरी करा, पण ते तडे तुम्ही घालवा. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये बघा बऱ्याच वेळेस आपण <clears throat> क्वाट आता आता बॉक्सचे क्वाट असतात आणि आपण एकदा जर ते टाकले तर त्याला उचलत नाही आणि त्या क्वाटमध्ये आपण इतक्या काही वस्तू भरून ठेवत असतो की आपल्याला त्याला आपण ते वस्तू विसरून पण जातो, आपण ते आपल्या लक्षात पण राहत नाही की आपल्याकडे ही वस्तू आहे म्हणून, आणि ती यूजमध्ये पण सुद्धा येत नाही. तर असा बॉक्सचा जो काही क्वाट असतो आपण त्याच्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवायच्या कोणत्या ठेवू नये हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे, कारण आपण त्याच्यावर झोपतो आणि त्याची जी काही निगेटिव्हिटी आहे ती पूर्ण आपल्याला लागत असते आणि ते नवरा बायकोमध्ये भांडणंचे लक्षण असतात. त्याच्यामुळे त्या बॉक्समध्ये कोणत्या देवांच्या फ्रेम किंवा देवांच्या वस्तू, ग्रंथ, त्याच्यानंतर तुमच्या घरामधले जे काही कपडे त्या बॉक्समध्ये टाकायचे नाही आहे. स्टो स्टोव असेल काही एखादी वस्तू, आता समजा आपले जे काही अंथरूण पांघरूण असतात, आपले शिल्लक असतात आपल्याकडे, आता कोणी आलं गेलं तर आपण ते बाहेर काढतो, तर तशा वस्तू तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर भांडे, एखादे नवीन भांडे असतात आणि आपल्याला ते रोज वापरण्यासाठी आपल्याला नाही काढायचे, ते असे भांडे तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. चांगल्या वस्तू तुम्ही त्याच्यामध्ये ठेवा, खराब वस्तू ठेवू नका. आणि तो जे कॉट आहे त्याची साफसफाई वारंवार करत राहा, कारण तुम्ही एकदा जर तो टाकला तर त्याला तुम्ही म्हणजे वर्षानुवर्षे त्याला बघत नाही, त्याच्याखाली किती घाण झाली, किती जाळे झाले, तर आपण काहीच बघत नाही. तर तो उचलून आपण त्याच्या खालून साफसफाई वारंवार करायची असते. जरी तुम्हाला थोडीशी परेशानी होईल, पण तुमच्या घराची तुम्ही साफसफाई क-, साफसफाई करता आणि अशा वस्तू आहेत त्या हटवून तुम्ही त्याच्या खालची साफसफाई करत नाही, म्हणजे तुम्ही तुमच्या घरातली साफसफाई अर्धवट केली, पूर्ण साफसफ तुमचं घर झालेलंच नाही. तर अशा वस्तू बाजूला करून आपण त्याच्या खालची पण साफसफाई पूर्ण करून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातले जे काही जाळे आहेत, जळमट आहे, जे धूळ आहे, घाण आहे ती पूर्ण निघून जाते. कारण घरात जाळे पण आपल्या घरामध्ये कधी नसू नये. माणूस जाळ्यामध्ये वेरखळून जातो, कोणतंही काम त्याचं अडकतच राहतं, काम पूर्ण होतच नाही. घरामध्ये जाळे पण कधी ठेवायचे नसतात. त्याच्यानंतर देवांच्या वस्तू, आता ग्रंथ, बऱ्याच वेळेस असं होतं की एखादे ग्रंथ आपण वाचत नाही, आपल्याकडून वाचणं होत नाही, त्याचं पारायण, त्याची सेवा होत नाही आहे. असे ग्रंथ पण आपण कधीच घरामध्ये ठेवायचे नाही. मोजकेच देव, मोजकेच ग्रंथ आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे, जेणेकरून त्याची वारंवार आपल्याकडून सेवा होईल, वारंवार आपल्याकडून त्याचे वाचन होईल, असेच ठेवायचे. तर बघा, आपल्याकडे आता केंद्रात नेहमी सांगितलं जातं की देवघरामध्ये सुद्धा खूप जास्त गर्दी आपण करायची नसते, मोजकेच देव ठेवायचे. खूप जास्त जर तुमच्या देवघरामध्ये देव असतील तर आपण खूप सा-, असं गोंधळून जातो, आपल्याला काही सुधरत नाही. त्याच्यामुळे देवघरामध्ये आपण आपल्या मेन गोष्ट म्हणजे आपली रंगनाथ प्रत्येकाच्या देवघरात असतो, तो ठेवायचा, एक गणपती बाप्पा ठेवायचा, विठ्ठल रुक्माईची मूर्ती भरीव, सर्व मूर्ती भरीव पाहिजे, पोकळ कोणत्याच मूर्त्या ठेवू नका. त्याच्यानंतर अन्नपूर्णा माता ठेवायची. त्याच्यानंतर आपली कुलदेवी, कुलदेवीचा टाक ठेवायचा, कुलदेवताचा टाक ठेवायचा. त्याच्यानंतर तुम्ही तुमची एखादी ग्रामदैवत असेल तर तिचं पण टाक वगैरे ठेवू शकता. त्याच्यानंतर दत्त महाराजांची मूर्ती, महाराजांची मूर्ती ही पण तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर कासव, शंख, घंटी, श्रीयंत्र, कुबेरयंत्र असे यंत्र जर असतील ते पण ठेवू शकता. पण देव मोजकेच पाहिजे. आता रंगनाथ, दोन रंगनाथ कधीच देवघरामध्ये नसू नये. आता जर सुनेचं, आता मुलांचं लग्न झालं तर सुनेचा एक येतो, सासूचा एक राहतो. मग सासूला तिचा टाकून द्या वाटत नाही आणि सुनेला पण तिचा टाकून द्या वाटत नाही, म्हणजे विसर्जन करा वाटत नाही. असे दोन रंगनाथ होतात. तर दोन रंगनाथ कधीच नसू नये. मुलाचं लग्न झालं, सुनेचा आलेला आहे तर सासूने तिचा विसर्जन करायचा, सुनेचा ठेवून द्यायचा. असे देव ठेवायचे आहेत. जुने काही देव असतील, भंगलेले पोकळ देव असतील, जर तुमच्याकडे महादेवांची पिंड आहे आणि पिंड जर पंड पे पिंडीला जर नाग असेल, श नंदी असेल तर ती पिंड लगेच विसर्जन करायची. आपण देवघरामध्ये फक्त महादेवांचीच पिंडीची पूजा करतो, नंदीची नागाची करत नाही. त्याच्यानंतर फोटो, आता बऱ्याचशा घरामध्ये फोटो असतात भिंतीला टांगलेले, तर भिंतीला टांगलेले फोटो कधीच नसू नये. त्या घरामध्ये कधी कोणत्याच गोष्टीला त्या घरामध्ये म्हणजे त्या घरामध्ये बरकता राहत नाही. त्या घरामध्ये नेहमी संकट, दुःख, आजार हे सतत चालू असतात. त्याच्यामुळे भिंतीला टांगून ठेवलेले फोटो देवांचे ठेवू नका. त्याच्यानंतर महादेवांचा फोटो आपण घरामध्ये कधीच ठेवत नाही. जटा सोडलेला महादेवांचा फोटो, महादेवांची फक्त घरामध्ये पिंडच असायला पाहिजे. त्याच्यानंतर जर ग्रंथ असतील तुमच्याकडे, म्हणजे खराब झालेले ग्रंथ असतील आणि तुम्ही ते त्याला वाचत नाही, तुम्ही तसेच ठेवले, खराब झालेले ग्रंथ पण विसर्जन करा. आपल्याकडे ग्रंथ कोणते पाहिजे तर बघा, आपल्या आपण वारंवार गुरुचरित्राचं पारायण करतो तर तो एक ग्रंथ आपल्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर भागवत, आता मथुरेला बरेच जण गेले तर त्यांच्याकडे मोठं भागवत आता आलेलं आहे, ते पण पाहिजे, पण त्याची पण सेवा वर्षातून एकदा तरी पारायण त्याचं करायचं आहे. छोटं भागवत हे आपल्याला एकादशीला त्याचं पारायण करावं लागतं, ही सुद्धा एक आपली सेवा, वारंवार सेवा होते या ग्रंथाची, त्याच्यामुळे ते एक पाहिजे. नवनाथाचं पा ग्रंथ छोटा तो पण पाहिजे. छोटे ग्रंथ असतील ना आपण त्याची सेवा पण वारंवार करत राहतो. मोठे ग्रंथ असतील तर मग आपल्याला त्याचा सेवा करायला पण आपण मग वेळ मिळेल का, असं होईल का, तसं होईल का, मग सेवा आपल्याकडून होत नाही. हे छोटे ग्रंथ आहे त्याच्यामुळे हे असेल तर आपल्याकडे काही हरकत नाही, आपण त्याची सेवा करू शकतो. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हे तर रोजच आपल्याला लागतो. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशती हे सुद्धा नेहमी आपल्याला वारंवार लागतो ग्रंथ, तो पण असेल तर त्याची सेवा नेहमी करत राहायचं. असं नाही की आपण केंद्रात सांगतात मग आपण ग्रंथ आणायचे आणि आपण आपल्या घरी ठेवायचे पण सेवा करायची नाही, होत नाही सेवा, असं करू नका. आणते वेळेस अगोदर विचार करा, तुम्हाला सेवा याची होईल का, आपल्याकडून होईल का, आपल्याला वेळ मिळेल का, तरच ग्रंथ आणा आणि आणले तर त्याची सेवा करत राहा. म्हणजे घरात ग्रंथ असे तसेच ठेवू नका. वर्षातून एकदा तरी एका तरी ग्रंथाची, म्हणजे एका ग्रंथाची सेवा वर्षातून एकदा तरी झालीच पाहिजे. त्याच्यामुळं असेच ग्रंथ आणा जेणेकरून वारंवार त्याची सेवा तुमच्याकडून होईल. तर बघा, घरातून आपल्या ह्या हे जे काही गोष्टी आहेत ना, ह्या आपण सावरून घेतल्या अगोदरच तर पुढच्या येणाऱ्या संकटापासून आपली बचाव होतो, आपण त्याच्यापासून वाचतो. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आपल्या घरामध्ये. तर दिवाळी यायच्या अगोदर नक्कीच तुम्ही ह्या सर्व गोष्टी चेक करा आणि तुमच्या घरातून बाहेर काढायचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.